मित्रांनो, ही आहे तुळशीची मंजुळा. तुळशी एक गुणकारी औषधी आहे. आपण अशीच एक लावलेली आहे कर्दळ. कर्दळीचे छोटे छोटे कंद आपण आणले होते आणि ते कंद लावून फक्त तीन महिने झाले आहेत. तीन महिन्यामध्ये खूप सुंदर झालेले आहे. आणि हे आहे ड्रॅगन फ्रूट. हे सुद्धा आपण तीन महिन्यापूर्वीच लावले होते. एका झाडावरती चढलेले होते. त्याला पुढच्या सहा महिन्यामध्ये फळं येतील. परंतु आपण कर्दळ किती लवकरात लवकर वाढली आणि सुंदर झाली हे दाखवत आहोत. किती मनमोहक फूल आहे. हे जे मनमोहक फूल आहे हे कर्दळीचे आहे. असं कोंब येतो, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि हे इथे बीज तयार होत आहे पाकळ्या विझल्यानंतर. याच्या पाकळ्या सुद्धा विझतात. तसेच हे सुद्धा याच झाडाचं दुसरं हे आहे. फक्त तीन महिन्याचं हे झाड पाण्याच्या जवळ असल्यामुळे बोरवेलचं पाणी आपलं इथं वाया जातं, म्हणून इथे आपण लावलं होतं आणि खूप चांगलं सौंदर्यीकरण इथे याचं होतंय. आता ह्या झाडाची किमया थोडी विशेष आहे. प्रत्येकाला माहीत आहे हे झेंडूचं फूल आहे, परंतु मित्रांनो झेंडूच्या फुलापासून पुन्हा झाडाची निर्मिती होत असते हे जरी माहीत असलं तरी आपण एक मोठं झेंडूचं झाड जसंच्या तसंच आणलं होतं. आणि बघा, तुम्हाला दिसत असेल की ही जी वाळलेली काडी आहे ह्या काडीमध्ये थोडासा जीव होता आणि त्या काडीपासूनच ह्या झाडाचं थोडंसं मूळ, काडीलाच मुळ्या फुटल्या आणि खूप सुंदर झेंडूचं फुल निर्मिती झालेली आहे.
बघा, हे झेंडूचं फूल मुळापासून म्हणजे खोडापासून मुळी तयार झाली आणि त्यापासून पुन्हा पुढं जमिनीला वाढी लागलं. हा फक्त पाण्याचा प्रभाव आहे. पाणी जवळ असलं की गवताची काडीसुद्धा शिल्लकण्याला लागते. ही कर्दळी विशेष औषधीसुद्धा आहे. याने पोट आणि लघवी साफ होते असं सांगतात. आणि सुशोभीकरणासाठी अनेक लोक खुल्या परसबागेमध्ये कर्दळीचा वापर करतात. हे आहेत आपले राळे. काही विशिष्ट प्रकारच्या चिमण्या फक्त राळ्यांनाच खातात, कारण राळे खाना खाताना चिमण्या निरोगी असतात व इथे चिमण्यांसाठी हे राळे आपण इथे वापरत असतो. चिमण्या इथे येऊन राळे खातात तेव्हा माणसाला खूप आनंद वाटतो. अजूनच या परस बागेमध्ये आपण लावलेले आहे मुळे, लसण, मक्का, मेथी, भेंडी, कोथिंबीर. दररोज जरी खुडली तरी संपत नाही. पुन्हा मेथी. हे आहे टोमॅटो आणि ही आहे लुसलुशीत कोथिंबीर. हे आहे सरसो म्हणजे मोहरी. इथे आपण कॅरी वाफा केलेला आहे. यामध्ये मुळे सुद्धा लावलेले आहे. इथे भाजीपाला लावलेला आहे आणि इथे खाण्यासाठी लावलेले आहेत हे कांदे. थोडे अंतरावर झालेले आहेत, परंतु रोप कमी होतं आणि आपल्याला जसं ॲडजस्ट करता येईल तसं करण्याचा प्रयत्न केला. यावर हे मुळे खूप चांगल्या प्रकारे मोठे होणार आहेत. बघा, हे आहे तुरीचं झाड आणि तुरीच्या झाडावर ह्या मधुमाशा आजही बसत आहेत. आपल्याला हे तुरीचे झाड थोडे उशिरा फोफावले तरीसुद्धा तुरीच्या शेंगा खाण्याचा आनंद उशिरा का होईना मिळणार आहे. आपण एक ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे, ते सुद्धा दाखवू. हे आहे ड्रॅगन फ्रूट. पुढच्या सहा महिन्यामध्ये याला फळे जरूर लागणार आहेत. आपण गुबगुबीत लाल फुले फळे लागतील त्यावेळेस सुद्धा एक तुम्हाला व्हिडिओ दाखवू. जय हिंद.